आज मुंबईत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची आंदोलनस्थळी भेट घेऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. तसंच त्यासोबत अध्यादेश देखील काढण्यात आलाय. यावर आता ओबीसी नेते मंत्री Chhagan Bhujbal यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी झुंडशाहीनं कोणतेही नियम आणि कायदे बदलता येत नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
असं आहे की तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचं समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत.
तसंच मराठा समाजाच्या मागण्या मान्यतेबाबतचा केवळ मसुदा तयार झालाय, हा अध्यादेश नाही. या मसुद्यावर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती घेता येणार आहेत. या हरकती प्राप्त झाल्यानंतरही पुढे अध्यादेश काढला गेला तर कोर्टात आव्हान देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल, अशी भूमिका मराठा आरक्षण विषयावर ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी स्पष्ट केली आहे. तसंच आपण समुद्रात पोहत होतो, आता विहिरीत पोहावं लागेल, असं देखील भुजबळांनी मराठा समाजाला लक्षात आणून दिलंय. दरम्यान रविवारी सायंकाळी पाच वाजता मुंबईतील सरकारी बंगल्यावर सर्वपक्षीय ओबीसी आणि दलित तसंच आदिवासी समाजाच्या नेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही असं सांगत सरकारनं मराठ्यांना मागच्या दारानं ओबीसी आरक्षणात प्रवेश दिलाय. हा ओबीसींवर अन्याय आहे की मराठ्यांची फसवणूक याचा विचार होईल, अशी भूमिका Chhagan Bhujbal यांनी नाशिकमध्ये मांडली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.